Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर थोडे व्हिडिओज लेट येऊन राहिले, त्यासाठी खरंच सॉरी. थोडी मध्ये तब्येत ठीक नव्हती आणि त्याच्यामुळे व्हिडिओज वगैरे शूट केले नाही मी मध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओज पण येत नव्हते. तर आता मी प्रयत्न करणार की व्हिडिओ कंटिन्यू येण्याचे. लाँग जरी नाही आले तरी शॉर्ट माझे कंटिन्यू व्हिडिओ येईल असं मी प्रयत्न नक्की करेल. तर मध्ये मला व्हिडिओच्या दरम्यान भरपूर कमेंट्स आल्या होत्या, पण त्याच्यावर काही बोलणं असं झालेलं नाही. त्यातले कमेंट्स काही अशा आहे की तुम्ही आर्मी क्वार्टरवर परत का गेल्या नाही हजबंडसोबत, असं मला एक दोघींनी विचारलेलं आहे. त्यानंतर क्वार्टर का खाली केलं, असे खूप सारे प्रश्न तुम्हाला पडलेले आहे. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. मध्ये जे मी व्हिडिओ टाकले होते त्याच्यामध्ये एक कमेंट्स अशी येत होती, म्हणजे एक दीदी आहे जी नांदगाव खंडेश्वरची आहे, म्हणजे माझं सासर नांदगाव खंडेश्वर आहे असा एक मी व्हिडिओसुद्धा टाकला होता माझा सासरचा. तर त्याच्यावर कमेंट्स आल्या होत्या आणि नंतरसुद्धा तिच्या त्या दिदींच्या दोन तीन वेळा कमेंट्स आलेल्या आहे की माझं ब्लॉगमध्ये नाव घे. तर सॉरी, थोडं लेटच झालेलं आहे तुमचं नाव घेण्यासाठी ब्लॉगमध्ये. तर आय डीवर नाव होतं काजल प्रिजित म्हणून. तर तर तुमचं नाव मी व्यवस्थित घेते का नक्की सांगा मला कमेंट्समध्ये. तर काजलताई, तुम्ही कशा आहात? त्यांचं असं म्हणणं आहे की नांदगाव खंडेश्वर शिक्षक कॉलनीत त्या राहतात. तर कशा आहात तुम्ही? तर चला, बाकी मी आज तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करणार आहे की मी माझ्या हजबंडसोबत क्वार्टरवर का नाही गेली आणि राजस्थानमध्ये माझं क्वार्टर कुठे होतं आणि आत्ता माझे हजबंड कुठे गेलेले आहे, म्हणजे कुठे पोस्टिंग गेलेले आहे किंवा कुठे गेलेले आहे ड्युटीवर, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले राजस्थानमध्ये मी क्वार्टरवर म्हणजे कुठल्या सिटीमध्ये राहत होते, तर राजस्थानमध्ये मी बिकानेर या सिटीमध्ये राहत होते. पण जोपर्यंत मी क्वार्टरवर होते तोपर्यंत मी या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू शकत नव्हते, कारण ज्या लोकेशनला आम्ही राहतो, ज्या एरियामध्ये आम्ही राहत राहतो फौजी एरियामध्ये, त्या गोष्टी मी तुमच्यासोबत तिथे शेअर नाही करू शकत. आणि आत्ता का शेअर करत आहे, कारण तिथे माझे हजबंड आता नाही आहे, तिथून दुसरीकडे पोस्टिंग झालेली आहे. तिथे आता म्हणजे जे आमचं युनिट आहे ते मूव झालेलं आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि कुठे झालेलं आहे, सॉरी, मी हे तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत की नक्की आमचं युनिट कुठे मूव झालेलं आहे. तर युनिट आमचं गेल्यामुळे आम्हाला क्वार्टर खाली करावं लागलं आणि क्वा क्वार्टरवर जवळपास मी एक दीड वर्षा राहिलेली आहे त्यांच्यासोबत. याआधी आम्ही पुण्याला पोस्टिंग होतो आणि तिथूनच डायरेक्ट आता आम्ही राजस्थानला गेलो होतो आणि राजस्थानमधलं बिकानेर सिटी इथे राहिलेला आहो आणि सिटी खरंच खूप छान होती. तिथल्या आठवणी अजूनही डोळ्यासमोरून जात नाही. तर आता पुढे जिथे ते पोस्टिंग गेलेले आहे तिथे क्वार्टर मिळेल नाही मिळेल याची काही अजून गॅरंटी नाही आहे, कारण ते आत्ताच गेलेले आहे तिथे आणि तिथे क्वार्टर अवेलेबल आहे किंवा नाही अजून आम्हाला काहीच माहिती नाही. त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत ते शेअर नाही करू शकत. ते आम्हाला पुढे जाऊ म्हणजे घेऊन जाणार की नाही जाणार हे आता त्यांच्या सुट्टीवर आल्यावर वगैरे कळेल. आणि सुट्टीवर यायला अजून त्यांना जवळपास तीन ते चार महिने आहे, तोपर्यंत मी इथेच आहे. तर काही लेडीजचं असं सुद्धा म्हणणं आहे की हजबंड ड्युटीवर गेलेले आहे पण तू माहेरीच राहते तर काही टेन्शन नाही, अशी सुद्धा कमेंट्स आहे मला. तर माझं असं म्हणणं आहे की बरोबर आहे, मी माहेरी राहते तर थोडं टेन्शन कमी आहे. टेन्शन म्हणजे काय की माझा टाईम थोडासा निघून जाऊ शकतो. सासरी राहिलं तर थोडं राहतं टेन्शन वगैरे. तर या गोष्टी मी मान्य करते, काही लेडीजला सासरीच राहावं लागते. पण माझे काही प्रॉब्लेम्स आहे ज्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत किंवा मला त्या नाही करायच्या आहे. माझे काय सासरकडे न जाण्याचं काय कारण आहे या गोष्टी मला शेअर नाही करायच्या आहे, सोशल मीडियावर नाही आणायच्या आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर नाही करत आहे. पण त्याच्यामागे काहीतरी कारण आहे म्हणून मी माहेरी राहते. आणि माहेरी जरी राहत असली तरी नवऱ्याशिवाय लग्न झाल्यानंतर काहीच अस्तित्व नाही असं वाटतं आपल्याला. आणि आईकडे सुद्धा दिवसं काढणं एवढंही सोपं नसतं जेवढं तुम्हाला वाटते. त्याच्यामुळे जेवढ्याही फौजी वाईफ आहे त्या आता या गोष्टी तर नक्कीच समजू शकते, पण ज्या फौजी वाईफ नाही आहे त्यांना अशा गोष्टी पडल्या राहतात की ही तर माहेरीच राहते तर हिला काय टेन्शन आहे, कधीतरी तुम्हीसुद्धा राहून बघा असं, म्हणजे मग नक्कीच कळेल तुम्हाला. तर असो जाऊ द्या, प्रत्येकाचे आपापले विचार असते. तर माहेरी जरी राहत असले तरीसुद्धा मी काम वगैरे करते. तर मी स्वयंपाक वगैरे केला सकाळचा, त्याच्यानंतर सगळं किचन वगैरे आवरलं आणि इकडे युवेन आणि आई दोघांच्या चालू आहे मस्त्या. तर बस या गोष्टी तुमच्यासोबत मला व्हिडिओमध्ये शेअर करायच्या होत्या, कमेंट्स होत्या बऱ्याच दिवसाच्या, त्याच्यावर बोलायचं होतं, तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी बनवला छोटासा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअरसुद्धा करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye. Thank you for watching.